उत्कर्षचा वर्धापन दिन आणि छावा ब्रिगेडचा सन्मान सोहळा. विविध क्षेत्रातील गुणवंतांच्या कार्याचा यथोचित सन्मान करण्याच्या हेतूने उत्कर्ष पत्रकार संघ आणि छावा ब्रिगेड संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने शहापूर येथील आगरी समाज सभागृहात गुणवंतांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहानं पार पडला. यावेळी रवींद्र लकडे, वसंत पानसरे, प्रकाश फर्डे, कल्पेश अग्रवाल, रुपाली शेडगे, प्रकाश वेखंडे, राजाराम डिंगोरे, जयवंत फर्डे, प्रतिभा कांबळे, अरुण मडके, डॉक्टर श्रुतिका पवार, कांचन भालके, अनिल भालके, राम यादव, स्वाती महाडिक, नामदेव खाडे, सुनील देसले अशा सामाजिक, शैक्षणिक, साहित्य, कला, क्रीडा, आरोग्य आणि प्रशासकीय सेवेतील गुणवंतांचा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या सोहळ्याचं अध्यक्षस्थान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे यांनी भूषवलं. या प्रसंगी छावा ब्रिगेडचे संस्थापक विश्वनाथ वाघ, प्रदेश महासचिव राहुल रेळे, स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे, आजचा महाराष्ट्र न्यूजचे संपादक कैलास जाधव, शांताराम गायकवाड, ज्योती गायकवाड, सत्यकाम पवार, पत्रकार अनिल घोडविंदे, डॉक्टर बढिये तसेच सामाजिक, राजकीय आणि पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. गायिका तनुजा शिंगोळे आणि गायक अंकुश कडव यांनी आपल्या गायनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. हा सोहळा यशस्वी होण्यासाठी उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे, सचिव अविनाश कापडणे, महिला कार्याध्यक्षा रंजिता दुपारे, उपाध्यक्ष सुनील आदिवले, योगेश चव्हाण, रवींद्र सोमवते, महेंद्र खंडागळे, रुपेश जाधव यांनी विशेष मेहनत घेतली. उत्कर्ष पत्रकार संघाचे खजिनदार सुरेश वाळिंबे यांनी प्रास्ताविक तर अमर राऊत यांनी सूत्रसंचालन केलं.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.